36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या महासमाधी स्थळावरील पावन कर्मभूमी येथील श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल गुरुकुंज मोझरी सचिव श्री रविदादा मानव यांचे महत्त्वपूर्ण कार्यानं या स्थळी दिनांक 1 मे 2025 ते 15 मे 2025 पर्यंत विद्यार्थ्यांसंदर्भात सुसंस्कार शिबिरातील विद्यार्थ्यांना जाणीव आणि जागृती व्हावी यासाठी महासंदेश देऊन विद्यार्थी खूप चांगले आचरण आणि सुसंस्कार दिले जात आहे. या गुरुकुलमध्ये अनेक जिल्ह्यांतील आणि तालुक्यातील सर्व धर्माचे, जातीचे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत. येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थांचे श्री गुरुदेव आश्रम शाळा येथे शिकत असतात. या ठिकाणी भजन, गायन, तबलावादन, नृत्य, सेवा, प्रार्थना यांसारखे सुसंस्कार विद्यार्थ्यांना या गुरुकुलमध्ये दिले जात आहेत.
केलं ते आपण नारळ याच्यातून काढलं होतं, लिंबातून. खरंच करणी करल्या जाते का? तर करणी जर केली असती, माणसं मारले असते, तर भारत सरकारनं पाकिस्तान विरुद्ध आता लढाई करत असताना विमान नसते पाठवले, काय ठेवले असते? मांत्रिक पोहोचले असते आणि मांत्रिक काय फेकून मारले असते? लिंब. काय चार लिंब फेकले, कराची उद्ध्वस्त. पाच नारळ मारले, 17 आतंकवादी गलंबे. नारळ फेकले असते, लिंब फेकले असते आणि पाकिस्तान का, चीन का, पुऱ्या विश्वातला एक देश आपल्या विरुद्ध डोळे वाल करून पाहिला नसता, कारण आपल्याला खतरनाक खतरनाक मांत्रिक राहिले असते. एक आतंकवादी आला नसता आणि आमचे सैनिक शहीद नसते झाले. म्हणून संत ज्ञानेश्वर असं म्हणतात, मंत्राची वैरी मरे तरी का बांधावी कट्यारे, रोग जाती दुग्ध शर्करे तरी का प्यावा निंब. म्हणजे मंत्रानं जर तुम्ही तुमच्या शत्रूले मारू शकत असाल तर कमरीले तलवारी बांधून लढाई काय करता? मांत्रिक पोसान लढाया जिंका. मारलेलं पाणी पिऊन जर रोग दुरुस्त होत असेल तर वैद्याकडे जाऊन म्हणजे डॉक्टरकडे जाऊन औषध कायले घेता? या पद्धतीची मांडणी ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली आहे. म्हणून जर तुमच्या गावात कोणी कोणाला आरोप करत असल का तू कर्नाटक आहे, करणी केलेली आहे, तर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत असा आरोप करण्याविरुद्ध गुन्हा दाखल होईल. आता प्रश्न आणि मग थांबतो.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुरुकुंज मोझरी येथील गुरुकुल अध्यात्म गुरुकुल या ठिकाणचे श्री रविदादा मानव संचालक यांची विशेष भेट घेऊया.
नमस्कार, मी रवी मानव.
श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल येथे आमचं सुसंस्कार शिबिर चालू आहे. या संस्कार शिबिराच्या माध्यमातून बालमनावरती उत्तम संस्कार कोरल्या जावे आणि तो बालक या देशाचा सुदृढ असा नागरिक घडावा आणि तो राष्ट्राचा एक आधार व्हावा या दृष्टिकोनातून त्याच्यावरती संस्कार करून त्याला घडवण्याचं कार्य या ठिकाणी सातत्याने सुरू आहे. या संस्कार शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेम शिकवले जाते, निर्व्यसनी जीवनाचं महत्त्व शिकवले जाते. निर्व्यसनी मनुष्य असला तरच तो कुटुंबाचा आणि स्वतःचाही आधार होऊ शकतो. व्यसनी माणूस जोपर्यंत तो व्यसनाच्या आहारी आहे तोपर्यंत दारू, गांजा, भांग, गुटखा या सर्व गोष्टीच्या आहारी गेलेला माणूस हा स्वतःच्याही कामाचा नसतो आणि त्याच्या कुटुंबाच्याही कामामध्ये येत नाही बहुधा. आणि म्हणून <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं आहे की माणूस हा निर्व्यसनी असावा. त्यानंतर तो मानवतेने शोभावा. मानवता म्हणजे आम्ही पाहतो आताच भारत पाकिस्तानच्या दरम्यान एक छोटंसं युद्ध झालेलं आहे. त्या युद्धामध्ये फार मोठी हानी झालेली आहे, अनेक लोकांचं मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. दोन्हीकडे मोठी एक हानी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आपल्या देशामधली एकजुटता दिसून आलेली आहे की सर्व पक्षीय आणि सर्व धर्मीय लोकांनी एकत्रित येऊन या सगळ्या गोष्टींचा सामना केलेला आहे. हिंदू, मुस्लिम, शीख आणि ईसाई, बौद्ध या सर्व लोकांनी एकत्रित येऊन या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि सगळे एकत्रित येऊन लढलेले आहे. आणि एकजुटीची काय शक्ती असते हे संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या देशामध्ये विविधतेमध्ये असला तरी एकता त्याच्यामध्ये दिसून येते. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सब है भाई भाई या पद्धतीचं वातावरण आपल्या देशामध्ये जे पाहायला मिळते ते जगातल्या कुठल्याही देशामध्ये पाहायला मिळत नाही आहे. वस्तुतः आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जर साहित्य वाचलं तर त्यांनी लिहिलेलं आहे की धर्मात नाही हिंदू मुसलमान, धर्मात नाही बौद्ध ख्रिश्चन, धर्मात नाही पारशी जैन पाहता मुळी लोक धर्माची व्याख्या विसरले, धर्मे हिंदू मुसलमान झाले आणि मूळचे मानवपणही खोविले आपुले त्यांनी. देशभाषेचे बुरखे घातले, हवा पाण्याचे रिवाज बदलले, त्या बहिरंगासी जे धर्म म्हणू लागले ते अल्पज्ञानी. मग धर्म काय आहे? तर धर्म माणुसकीशी म्हणती. माणुसकी सगळ्यात मोठा धर्म आहे. धर्म माणुसकीशी म्हणती, माणुसकी न्यायावरी शोभती आणि न्याय हा कोणाच्याही प्रती एकची असतो सर्वदा. अशा पद्धतीनं हा मानवतेचा धर्म आहे. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, मैं उस भगवान का सेवक हूँ जिसे अज्ञानी लोग मानव कहते हैं. आणि म्हणून गांधींनी सुद्धा म्हटलं होतं की गॉड हॅज not religion, देवाला धर्म नसतो. आणि म्हणून आपण सर्व मानवतेने शोभावं, निर्व्यसनी बनून आपलं जीवन सुंदर करावं, आपण स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःचा आणि आपल्या राष्ट्राचा देखील एक मोठा आधार आपण बनावं, यापेक्षा मोठं सौभाग्य आपल्याला मिळणार नाही. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या गुरुकुलमध्ये कुठकुठल्या जिल्ह्यामधील आणि तालुक्यातील विद्यार्थी गुरुकुलामध्ये आहेत?
सध्या गुरुकुल म्हणजे जे संस्कार शिबिर चाललेलं आहे, या संस्कार शिबिरामध्ये भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोला या सर्व जिल्ह्यांमधून विद्यार्थी आहे. तेलंगणा प्रांतातलेही विद्यार्थी या ठिकाणी शिबिरामध्ये सहभागी झालेले आहे.
सर्व जातीचे.
सर्व जातीचे, सर्व म्हणजे असं काही विशिष्ट कुठल्या जाती धर्माचं नाही, असं सगळे लोक याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.